नमस्कार शेतकरी बंधूंनो, हळद उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे मित्रांनो. आज बुधवार चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. आज हळदीच्या दरात झपाट्याने वाढ होऊन सांगली बाजार समितीमध्ये वीस हजार रुपयाच्या वर आपल्याला हळदीला भाव मिळालेला आहे मित्रांनो. पण एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रातच सध्या हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती मित्रांनो. पण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच बाजारभावाचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे लोहा. हळदीला आवक आलेली आहे सहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार रुपये, तर जास्तीत जास्त लोहा या ठिकाणी हळदीला बाजारभाव मिळालेला आहे बारा हजार रुपयाचा. पुढील बाजार समिती मुंबई. लोकल हळदीला आवक आलेली आहे त्रेसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा भाव मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार एकशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर चौदा हजार चारशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे एक हजार एकशे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार नऊशे पंच्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार आठशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली एकशे अठ्ठावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार पंचेचाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सतरा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे दोनशे चौऱ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी राजापुरी दर दर मिळालेला आहे सांगली या ठिकाणी तेरा हजार रुपयाचा, सर्वसाधारण दर पंधरा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला वीस हजार रुपये. तर मित्रांनो, असे दररोजचे प्रत्येक शेतमालाचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.